Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यातील फिश मार्केट संदर्भातील मोठ्या वादानंतर महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. फिश मार्केट असोसिएशनने हायकोर्टात याचिका दाखल केल्यानंतर पालिका प्रशासनाने यू टर्न घेतलाय. विट्यातील बेकायदेशीर फिश मार्केटवर आम्ही कारवाई करू, अशी माहिती विटा पालिकेने हायकोर्टात दिल्याने फिश मार्केट असोसिएशनला मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे विटा परिसरात बेकायदेशीरपणे सुरू असणाऱ्या फिश मार्केटवर आता मोठी कारवाई होणार आहे. तर फिश विक्रेत्यांना भाजी मंडईतील फिश मार्केट येथेच आता फिश विक्री करावी लागणार आहे. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात फिश मार्केट असोसिएशनच्या वतीने ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी काम पाहिलंय.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अविनाश बापूसाहेब पाटील. आपल्या विटा परिसरामध्ये काही वर्षापासून बेकायदेशीर काही फिश मार्केट हे अद्ययावत होते, काही कामं त्यांची सुरू होती. त्याच्यावरती विटा फिश मार्केट असोसिएशन आणि वरच्यावर तक्रारी नगरपालिकेला करूनसुद्धा त्यांनी त्यांचं बिझनेस व्यवसाय हा बंद नाही केला. त्यामुळे विटा फिश मार्केट असोसिएशन यांना एक वेगळा न्याय आणि इतर फिश मार्केटना वेगळा न्याय म्हणून अशा असंख्य तक्रारी नगरपालिकेकडे करूनसुद्धा त्यांनी काही हरकत घेतली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव विटा फिश मार्केट असोसिएशन यांनी माझ्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये 2023 साली एक याचिका दाखल केली आणि त्यामध्ये विटा नगरपालिका यांना अधिकार आहेत की त्यांनी असे जे फिश मार्केट आहेत त्यांच्यावर तुम्ही कार्यवाही करावी, हवं तर त्यांना तुम्ही जे विटा परिसर आहे याच्यामध्ये तुम्ही मज्जाव घालावा की तिथे तुम्ही काम करू नये, एवढी त्यांना पॉवर आहे, पण ते वापर करत नाहीत.
असं याचिका दाखल केली. त्यामध्ये नगरपालिकेच्या वकिलांना ते त्यांच्यावरती त्यांनी मान्य करावं लागलं की हो, आम्ही हे कार्यवाही करू आणि असं त्यांनी सबमिशन कोर्टापुढे केल्यामुळे आता नगरपालिकेसमोर सुद्धा काही पर्याय राहिलेला नाही आहे अशा बेकायदेशीर फिश मार्केट जे आहेत त्यांच्याविरुद्ध कार्यवाही करण्यासाठी. आणि लवकरच आशा आहे की नगरपालिका त्यांच्यावरती कार्यवाही सुरू करेल आणि खऱ्या अर्थाने विटा फिश मार्केट असोसिएशन यांना न्याय देईल. धन्यवाद.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.